जय महाराष्ट्र मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, राजकीय अपडेटसाठी, ताज्या बातम्यांसाठी तुम्ही सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत की नांदेड जिल्ह्यामधील विधानसभा मतदारसंघाची माहिती. नांदेड हा जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, परंतु आताच काही दिवसापूर्वी अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे सगळ्यांना असं वाटत होतं की आता नांदेड येथील बालेकिल्ल्याला सुरुंग लागणार, परंतु लोकसभा निवडणुकीला तेथे काहीसा फरक जाणवलेला नाही. प्रतापराव पाटील चिखलीकरांच्या पाठीशी नरेंद्र मोदीपासून चव्हाणांनी आपल्या पक्षाची पुरी यंत्रणा पाठीशी लावूनही चिखलीकरांचा पराभव झाला. काँग्रेसच्या वसंतराव चव्हाणांनी लोकसभा जिंकली. अशोक चव्हाण हे काँग्रेसचा चेहरा भाजपात गेल्याने सर्व संपले असे वाटत असताना पक्षाला लोकसभेतील विजयानं नव्यानं बळ मिळालं. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जिल्ह्यातील नऊ विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय चित्र असेल, नांदेड नेमकं कोणते नऊ चेहरे आमदारकी खेचून आणतील, विधानसभेला नांदेड जिल्ह्यात काँग्रेस टिकणार की भाजप येणार, याची आपण सविस्तर चर्चा करू. तर मंडळी, नांदेडमध्ये कंधार, नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण, मुखेड, देगलूर, नायगाव, भोकर, हदगाव, किनवट या विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. तर चला पाहूया नांदेडचा पहिला विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे कंधार. हा विधानसभा क्रमांक आहे अठ्ठ्याऐंशी. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार लोहा मतदारसंघात नांदेड जिल्ह्याच्या लोहा तालुक्यातील मालकोळी, कलांबर, कापसी बुद्रुक, लोहा ही महसूल मंडळे आणि लोहा नगरपालिका, कंधार तालुक्यातील उस्माननगर, बारुळ, कंधार ही महसूल मंडळी आणि कंधार नगरपालिका या क्षेत्राचा समावेश होतो. लोहा हा विधानसभा मतदारसंघ लातूर लोकसभा मतदारसंघात मोडतो. कंधार येथे श्यामसुंदर शिंदे हे विद्यमान आमदार आहेत. तशी तर कंधार हे विधानसभा मतदारसंघ केशवराव धोंडगे यांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जायचा. दोन हजार चार नंतर प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी आपली राजकीय पाळेमुळे इथे रोवली. सलग दोन टर्म ते कंधारचे आमदार राहिले. त्यानंतर दोन हजार चोवीस ला प्रताप पाटील चिखलीकर लातूरमधून खासदार झाले. त्यामुळे त्यांची कंधारातील जागा रिकामी झाली. त्यानंतर कंधार ही जागा चिखलीकर पाटील यांना वाटत होतं की आपल्या मुलाला मिळावी, परंतु दोन हजार एकोणीस मध्ये युती असल्याने ही जागा शिवसेनेला सुटली आणि शिवसेनेच्या एडवोकेट मुक्तेश्वर धोंडगे विरुद्ध श्यामसुंदर शिंदे यांच्यात लढत झाली. या जागेसाठी शिंदे आणि चिखलीकर यांच्यात बरेच वाद झाले. शेवटी शिंदे यांनी शेकापकडून जागा लढवण्याचे ठरवले आणि दोन हजार एकोणीस मध्ये श्यामसुंदर शिंदे यांनी शेकापकडून जागा लढवली आणि ते जिंकलेही. तसेच आता दोन हजार चोवीस मध्ये कंधार या जागेसाठी अनेक जण इच्छुक असल्याची चर्चा आहे. त्यामध्ये प्रताप पाटील चिखलीकर यांचे पुत्र प्रवीण पाटील, पुरुषोत्तम धोंडगे, दिलीप धोंडगे या उमेदवारांचे नावे चर्चेत आहेत. तर मंडळी, आपण पाहूया जिल्ह्यातील दुसरा मतदारसंघ, तो म्हणजे नांदेड उत्तर. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे शहाऐंशी. महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी हा एक आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार नांदेड उत्तर मतदारसंघात नांदेड जिल्ह्याचा नांदेड तालुक्यातील नांदेड शहरी, नांदेड ग्रामीण, लिमगाव ही महसूल मंडळे आणि नांदेड वाघाळा महानगरपालिका यांचा समावेश होतो. नांदेड उत्तर हा विधानसभा मतदारसंघ नांदेड लोकसभा मतदारसंघात मोडतो. बालाजी कल्याणकर हे नांदेड उत्तरचे विद्यमान आमदार आहेत. सध्या ते शिवसेना शिंदे गटात आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये बालाजी कल्याणकर आणि काँग्रेसचे डी पी सावंत यांच्यामध्ये लढत झाली होती आणि बालाजी कल्याणकर यांनी बाजी मारली होती. दोन हजार एकोणीस मध्ये नांदेड उत्तर मध्ये बालाजी कल्याणकर हे शिवसेनेकडून नवीन चेहरा देण्यात आलेला होता, तर काँग्रेसकडून दोन टर्म जिंकले सावंत यांना उमेदवारी देण्यात आली होती. परंतु नवीन चेहरा असला तरीही शिवसेनेचे बालाजी कल्याणकर यांनी येथे बाजी मारली होती. वंचित आणि एम I एमचा या मतदारसंघात प्रभाव असल्याने इथे मतविभाजन होऊन सावंतांना फटका बसल्याचं बोललं जात होतं. त्यानंतर आता अशोक चव्हाणांचे मित्र अशी ओळख राहिलेले डी पी सावंत यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. तर बालाजी कल्याणकर हेही शिवसेनेतील शिंदे गटाकडे गेल्यामुळे तेथील शिवसैनिक नाराज असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीला बालाजी कल्याणकर यांनाही फटका बसण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात दलित, मुस्लिम निर्णायक संख्येने आहेत. नव्यानं वाढणारं शहर म्हणून या मतदारसंघाकडे पाहिलं जातं. मात्र पाणी टंचाई आणि रस्त्यांची येथे उणीव भासत असूनही सध्याचे विद्यमान आमदार या प्रश्नांकडे लक्ष देत नसल्याचा सूर आहे. तसेच महायुतीकडून इथे बरेच जण इच्छुक आहेत. त्यामुळे आता ही जागा कोणाला भेटणार यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. तर महाविकास आघाडीकडून इथे काँग्रेसला जागा भेटेल अशी शक्यता आहे. तर मंडळी, तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे दक्षिण नांदेड. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ क्रमांक सत्याऐंशी हा विधानसभा लोकसभा मतदारसंघ परिसीमा आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार नांदेड दक्षिण मतदारसंघात नांदेड जिल्ह्याच्या लोहा तालुक्यातील सोनेखेड महसूल मंडळ आणि दोन नांदेड तालुक्यातील तुप्पा विष्णुपुरी ही महसूल मंडळी आणि नांदेड वाघाळा महानगरपालिकेचा समावेश होतो. नांदेड दक्षिण हा विधानसभा मतदारसंघ नांदेड लोकसभा मतदारसंघात मोडतो. मोहन हंबर्डे हे नांदेड दक्षिण येथील विद्यमान आमदार आहेत. ते काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत. नांदेड दक्षिण म्हणजे अर्ध नांदेड शहर, सिडको, हडको आणि सोनखेड्याचा काही भाग मिळून हा मतदारसंघ आहे. दोन हजार एकोणीस मध्ये राजश्री पाटील आणि मोहन हंबर्डे यांच्यात लढत झाली होती. राजश्री पाटील यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली होती, परंतु भाजपमधील नाराजी असल्यामुळे त्यावेळी येथील मत काँग्रेसच्या पथ्यावर पडले होते अशी चर्चा आहे. राजश्री पाटील यांची यवतमाळ लोकसभेची अपयशी लढत यामुळे शिंदे गटात असणारे पाटील बॅकफुटला गेले आहेत. पण तरीही लोकसभेतून माघार घेणं मान्य केल्यामुळे ते महायुतीचे दक्षिण नांदेडचे उमेदवार असतील असं बोललं जातंय. तर दुसरीकडे स्टँडिंग आमदार हंबर्डेचं पुन्हा या मतदारसंघातून आघाडीकडून लढत देतील अशी चिन्ह आहे. चौथा विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे मुखेड.
मुखेडचा क्रमांक आहे एक्क्याण्णव. तर मुखेड मतदारसंघात नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुका, कंधार तालुक्यातील पेटवडण आणि कुरुळ ही महसूल मंडळे यांचा समावेश होतो. मुखेड हा विधानसभा मतदारसंघ नांदेड लोकसभा मतदारसंघात मोडतो. मुखेडचे तुषार राठोड हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये तुषार राठोड यांच्या विरोधात भाऊसाहेब पाटील यांची लढत झाली होती, परंतु तुषार राठोड यांनी बाजी मारली होती. परंतु विरोधक भाऊसाहेब पाटील यांचे निधन झाल्यामुळे आता हनुमंत पाटील ही निवडणूक मैदानात येतील अशी चर्चा आहे. तर मुखेडचं बोलायचं झालं तर गावचे गाव भकास झालेलं पाहायला भेटतील, तसेच स्थलांतराला मोठा प्रश्न आहे. पाणी टंचाई इथे ना कसला रोजगार आहे ना कुठलं धरण आहे, त्यामुळे आता तुषार राठोड हे बॅकफुटला जातील अशी चर्चा आहे. मुखेडमधील लिंगायत, बंजारा आणि इतर समाज कोणाच्या पाठीशी उभे राहतो यावर इथे निकाल अवलंबून असणार आहे. पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे देगलूर, याचा क्रमांक आहे नव्वद आणि या मतदारसंघामध्ये देगलूर आणि बिलोली या दोन तालुक्यांचा समावेश होतो. देगलूर हा विधानसभा मतदारसंघ नांदेड लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जातीच्या उमेदवारांसाठी राखीव आहे. देगलूर येथे जितेश अंतापूरकर हे विद्यमान आमदार आहेत. देगलूर हा अनुसूचित जातीसाठी राखीव असणारा विधानसभा मतदारसंघ आहे. दोन हजार एकोणीस मध्ये रावसाहेब अंतापूरकर हे काँग्रेसकडून निवडून आले होते, मात्र त्यांचा कोरोना काळात मृत्यू झाला, त्यामुळे पोटनिवडणुकीत त्यांचे पुत्र जितेश अंतापूरकर निवडून आले. परंतु आता अशोक चव्हाण हे भाजपमध्ये गेल्याने देगलूरमध्ये काही प्रमाणात काँग्रेसला फटका बसण्याची शक्यता आहे. ते आता विद्यमान आमदार कोणत्या पक्षाकडून लढणार हाही प्रश्न आहे. तसेच पोटनिवडणुकीमध्ये जितेंद्र अंतापूरकर यांच्या विरोधात साबणे यांनी निवडणूक लढवली होती, त्यामुळे आता ते पुन्हा एकदा ते इच्छुक असल्याचं बोललं जातं. साबणे हे भाजपचे उमेदवार आहेत, परंतु आता ते शिंदे यांच्या अत्यंत जवळचे मानले जातात, त्यामुळे आता जितेंद्र अंतापूरकर यांना ही विधानसभा निवडणूक थोडी अवघड जाईल अशी शक्यता आहे. सहावा मतदारसंघ येतो तो म्हणजे नायगाव. नायगावचा क्रमांक आहे एकोणनव्वद. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ अनुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार दोन हजार नऊ पासून नवीनच निर्माण झालेला नायगाव मतदारसंघात नांदेड जिल्ह्यातील उमरी, धर्माबाद आणि नायगाव या तालुक्यांचा समावेश होतो. नायगाव हा विधानसभा मतदारसंघ नांदेड लोकसभा मतदारसंघात मोडतो. नायगाव येथे विद्यमान आमदार राजेश पवार आहेत. राजेश पवार हे भाजपचे उमेदवार आहेत. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये नायगाव येथे वसंतराव चव्हाण हे आमदार होते, परंतु दोन हजार एकोणीसच्या मोदी लाटेमध्ये भाजपचे राजेश पवार यांनी बाजी मारली. परंतु दोन हजार चोवीस या लोकसभा निवडणुकीत नांदेडमध्ये सध्या भाजपला दणका देत खासदार झालेले वसंत चव्हाण यांची पाळंमुळे याच नायगावमध्ये रोवली गेलेली आहे आणि लोकसभेच्या निकालातून वसंत चव्हाण यांनी थेट दिल्ली गाठत जिल्ह्यातलं वारं फिरवलं.
येत्या विधानसभेला ते नायगावमधून आपल्या मुलाच्या तिकिटासाठी शब्द मागू शकतात. तर दुसरीकडे भाजपचे राजेश पवार हेच महायुतीचे उमेदवार असतील अशी शक्यता आहे. त्यात भास्करराव खातगावकर, गंगाधर कुटुरकर व बापूसाहेब गोरटेकर या तिघांची भूमिका काय राहील यावर इथला निकाल प्रभावित राहणार आहे. तर मंडळी, सातवा विधानसभा मतदारसंघ म्हणजे भोकर, याचा क्रमांक आहे पंच्याऐंशी. तर भोकर मतदारसंघात नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर, मुदखेड आणि भोकर या तालुक्यांचा समावेश होतो. भोकर हा विधानसभा मतदारसंघ नांदेड लोकसभा मतदारसंघात मोडतो. भोकर विधानसभा येथे पहिली ओळख म्हणजे स्वर्गीय शंकरराव चव्हाण या नावाने ओळखला जायचा, कारण भोकर येथे शंकरराव चव्हाण यांची जुनी ओळख आहे. त्यांचे पुत्र अशोक चव्हाण यांनी त्यांचा वारसा कायम पुढे ठेवला आहे. दोन हजार चौदाला त्यांची लोकसभा निवड झाल्याने त्यांची पत्नी आणि अमित चव्हाण खासदार आणि आमदार एकाच घरात असूनही अशोक चव्हाण यांना मतदारसंघ यांचा जास्त विकास करता आला नाही. अशोक चव्हाण यांनी दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणुकीला भाजपमध्ये प्रवेश केला, त्यामुळे येथील काँग्रेस कार्यकर्ते नाराज आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीची गणितही बदललेली दिसतात. तर पुढचा मतदारसंघ तो म्हणजे आठवा हदगाव. हदगाव विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे चौऱ्याऐंशी. तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी हा एक महत्वाचा विधानसभा मतदारसंघ आहे. मतदारसंघाच्या रचनेनुसार हदगाव मतदारसंघात नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर आणि हदगाव या दोन तालुक्यांचा समावेश होतो. हदगाव हा विधानसभा मतदारसंघ हिंगोली लोकसभा मतदारसंघात मोडतो. हदगाव येथे नागेश पाटील हे विद्यमान आमदार आहेत. नागेश पाटील हे शिवसेनेचे उमेदवार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये नागेश पाटील आष्टीकर आणि माधवराव पाटील यांच्यात लढत झाली होती. यांच्यामध्ये नागेश पाटील यांनी बाजी मारली होती. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये नागेश पाटील आष्टीकर उद्धव ठाकरे गटाकडून हिंगोलीमध्ये निवडून आले आहेत. त्यामुळे काँग्रेसकडून पुन्हा एकदा माधवराव पाटील येथे निवडणूक लढवताना दिसतील. परंतु आता ठाकरे काय भूमिका घेत आहेत हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. शेवटचा मतदारसंघ आहे किनवट. किनवट विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो त्र्याऐंशी. मतदारसंघाच्या रचनेनुसार किनवट मतदारसंघात नांदेड जिल्ह्यातील माहूर आणि किनवट या दोन तालुक्यांचा समावेश होतो. किनवट हा विधानसभा मतदारसंघ हिंगोली लोकसभा मतदारसंघात मोडतो. नांदेड जिल्ह्यातील एकमेव आदिवासी आणि बंजारा बहुल मतदारसंघ म्हणून किनवटची ओळख आहे. किनवट येथे भीमराव केराम हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीस पर्यंत प्रदीप नाईक हे तीन टर्म आमदार म्हणून निवडून आले होते, परंतु दोन हजार एकोणीस मध्ये भीमराव केराम यांनी प्रदीप नाईक यांचा पराभव केला. भीमराव केराम हे भाजपचे उमेदवार आहेत. सध्याचे चित्र किनवट येथे असे आहे की भीमराव केराम यांचे कामाकडे दुर्लक्ष झालेले दिसते, त्यामुळे मतदार यांच्यावरती नाराज आहेत. त्यामुळे आता भीमराव केराम यांना दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा एकदा संधी भेटणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आणि नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशामुळे आणखी काय परिणाम होणार आहेत हेही पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, नांदेड जिल्ह्यामध्ये या मतदारसंघांमध्ये कोण आमदार होईल असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा. आणि जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.